कल्पना आणि
मी त्याच्यावर ताव मारतोय मस्त. पाणीपुरी खाताना कोणाशी बोलायचं नसतं.
हॅलो, तर आजचा व्लॉग खूप छान व्लॉग असणार आहे, कारण आज आम्ही ठरलं तर मगच्या सेटवर केली पाणीपुरीची पार्टी. कोणी कशी पाणीपुरी खाल्ली, कोणी कसं कॉम्बिनेशन केलं, या सगळं तुम्हाला दिसणार आहे. तर नक्की बघा हा पूर्ण व्लॉग. कुठली चटणी
पाणी ती ना ठेवली आहे गाडवाली.
तर आज आम्ही बनवतोय पाणीपुरी.
आज स्पॉन्सर करतोय मी, विमल आणि प्रतीक असे तिघं मिळून सगळ्यांना पाणीपुरी खाऊ घालतो. तुम्ही आणखीन लांब लांब का चालला? जवळ या, जवळ का बरं आज तुम्ही ठरवलं पाणीपुरी?
नाही, आम्ही ऍडजस्ट धरून ठेवतो.
बऱ्याच दिवसांपासून आमचा प्लॅन होता की काहीतरी म्हणजे भेळ
चटपटीत असं
खाऊन झाली होती, मग त्यासोबत अजून चाट काय खावं म्हणून पाणीपुरी असा बनवण्याचा प्लॅन होता.
हां,
मग तो आज बऱ्याच बऱ्याच महिन्यांपासून सुरू होतो की करूया करूया, पण तो शेवटी आज फायनली एक्झिक्यूट होतोय आणि झाला, मुहूर्त आला,
झालं, मुहूर्त आलाय.
मग तू काय, तू जे जे आणलेत ते सांग बरं, काय आहे?
झाला. मी आज घरून छान याच्यामध्ये ही गोड अशी चटणी बनवून आणली आहे. थांबा, मी दाखवतो.
चिंच गुळाची आणि खजुराची चटणी.
चिंच आणि खजुराची ही चटणी आहे आणि मी दाखवतो हे बघा, ही छान अशी
उलाला, याच्यात थोडं पाणी टाकायला लागेल.
हो,
हा,
हां,
चिंच, गूळ आणि खजुराची ही चटणी मी घरून आणली आहे. आणि बाकी आणि ही पेस्ट मी पुदिन्याचे पानं आणि कोथिंबीराचे,
तुला का नाही सांगता येते? का सांग?
नाही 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 पुदिन्याचे पानं, पुदिन्याचे पानं,
अगं त्यांनी केली नाहीये ती, त्यांच्या घरी जी आहेत ना आमचे.
पुदिन्याचे पानं आणि कोथिंबीर आणि मिरच्या असं त्याचं हे वाटण आहे, आलेलं आहे.
पण मग बायकोने केली आहे ना तुझ्या, तेही सांग की इथे.
हा, नयनने केलेलं आहे हे सगळं.
हे सगळं पूर्ण माझ्या बायकोने, नयनने केलेलं आहे.
हा,
त्याच्यात माझा काही एकही कॉन्ट्रीब्युशन नाही, फक्त
आम्ही कोण आहोत?
बावरची गँग.
बावरची गँग.
बावर्ची गँग असं नाव पडलंय.
येस, हो Nayan, thank you so much, तू एवढं सगळं छान आम्हाला बनवून दिलंस.
तर तुझ्या बायकोला thank you so much. हा,
आणि आता आम्ही 6 वाजता खाणार आहोत, आमच्या
6 नाही 7.
7 वाजता आणि तुझा ब्रेक होतो तेव्हा
7 वाजता आमच्या इव्हिनिंग स्नॅक्सच्या ब्रेकला. येस,
ट्रायल मांडलं का?
बरं, पाणी पाणी पिऊन पाणी टेस्ट कर.
पाणी पाणी देताना डायरेक्ट
चमचाच दे ना वरून. हा,
वरून.
वरून कुठं बरं झालं.
ऐक ना, ठीक आहे.
अजून एक आहे
काय टाकावं असं आहे, भरपूर आहे आपल्याकडे. हा, हे ते ती ती
आपल्याकडे, अजून एक ती पण एक चटणी आहे.
गोड का?
हो, ती पण कशी आहे,
हा, हे मिक्स केल्यानंतर या मजा येईल.
चला, मला बोलावा आलाय, मी मला बोलवलंय कामासाठी.
ऐक ग. हा ठीक आहे, आपण बटाटे सोलताना गप्पा मारू.
हे पकड, हे फक्त धुवून घे आणि बॉटल मध्ये भर.
ही पण एक गोड चटणी.
हो हो हो,
बाय बाय.
जमलंय?
त्या दोन्हीचं मिक्स केलं इतकं भारी होईल ना.
हो, आता पुऱ्या येत आहेत आपल्या. आणि मग
त्या पुराव्यात आपल्याला फक्त.
पुरणार पुरणार.
चलो बाय.
येस, खाताना भेटू.
येस.
Good idea.
ये,
इधर इधर अंदर लगा है सर,
अरे इधर लगा है ठेला.
स्टडी रूम में लगा.
कचोरी.
अरे तिकडची अश्विन कातर आण ना, ते आपलं स्टँड आहे ना आपल्या पोट्यावर, त्याच्यात कातर आहे.
प्लेट आहे.
कैची, कैची.
पुरीसाठी प्लेट नाही थाळी.
अंडी.
नाही सर.
ते बघ, आपण याचं उघडूया आणि मग आपल्या प्लेटमध्ये काढून घेऊ.
पुष्कर नाही का बटाट्याला?
हो.
हे हा कोणाचा फोन?
माझा पण आहे.
सुप्रीम कोर्टाचा वर्डिक्ट आला 370 वर.
हो, बरोबर आहे मग.
बरोबर आहे.
एकदम हे होईल थोडंसं. पकडून राहा, ती पडतील का तुला.
म्हणून
तो न्यायाधीश आहे ना.
हे घे.
अरे जागा मग ही खुर्ची घ्या.
पुरीसाठी.
ते भांड फक्त त्याच्यामध्ये.
आणि
आपल्याला
ते धुवून आण, ते धुवून आण अमित.
धुतलेलाच आहे तो, साफ आहे.
मुख्यमंत्री म्हणून मध्य प्रदेशचा नवीन नवीन केला.
मोहन यादव म्हणून.
मोहन यादव.
का रे एकदम?
त्यांना नकोच होता शिवराज सिंग कधीपासून नाईलाज होता म्हणून राहिला तो.
हे काय आहे? हा, चालेल.
त्याला ते छत्तीसगडचा पण नाही केला.
चाल.
रमण सिंगला नाही दिला. राजस्थानचा
तो तिकडचा कोपऱ्यातला लागेल ना.
आहे इथे.
काय करू? धुणारं कोणीच नाही.
ह्या विमलला ना
सरकार आलं होतं, तिच्यामुळे नाही आलं.
काय ते?
ते त्याच्यावर
पाण्याच्या बॉटल.
अच्छा, आहे का आता?
आता बनवतो.
गोडवालं.
मला मिक्स आवडतो.
आणि त्याला छिद्र पाडलीत का?
ते तुझ्याकडे आहे.
घातलंस का?
घ्या घ्या प्रत्येकाने.
माझ्याकडे आहे, ठीक आहे.
त्याला प्रत्येकाला एक एक देते आणि त्याच्यात थोडंसं दोन्ही पाणी मिक्स करून घ्या, आहे ना? प्रत्येकाला एक एक ग्लास घ्या.
त्यातलं दोघांना काढून घे हाताने, माझा हात आहे.
हे घ्या, हे घ्या, हे घ्या, हे घ्या.
अमित ती काहीतरी सोय करून केलेली आहे.
अरे ओली म्हणजे धुतलंय याला.
ते का आम्ही
नाही म्हणजे गोड गोड पाण्यासाठी केली.
हा हा.
हा,
तिखट पाणी.
तू देशील ना?
नाही, बॉटल हे मला दे ना माझा.
हे ना, हे बसून खाणं चुकीचं आहे.
उभं राहून.
असं म्हणायचं.
रगडा पण आणलाय ना?
नाही, रगडा नाही आणला.
त्याला असं वाटत असेल नाही आपली असते.
तुझं
नाही, मी याच्यात
ए, आहे आहे, रगडा पण आहे.
मग तेच मी सांगते.
ए, रगडा पण आहे.
मग ते बाउल मध्ये रगडा काढ.
पाणी ओतणार आणि चमच्याने खाणार आहे.
हे उभं राहून खायला लागेल असं वाटतंय मला.
हो.
बसून खाणं.
ए, हे रगडा.
आम्हाला बरी जागा मिळाली.
आम्ही आमचं इकडे वेगळं राज्य तयार केलं.
चल ना, हो.
नाही, मला पण त्याला बसून नाही.
माझं पाणी.
अरे मला हे द्या ना, मोबाईल द्या कोणतरी.
असं झालं तुमचं माझं
फोटो काढतो ना.
सर, तुम्ही काय सांगणार?
हा, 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 हा. चुकलो.
कसं वाटलं सागर दादा? सागर दादा <laughs> इन ऍक्शन.
म्हणजे आवडलेलं आहे.
अप्रतिम आवडलेलं आहे.
चैतन्य.
कंटिन्युटी मध्ये शर्ट अडकला नाही तर मग.
मस्त चैतन्याच्या प्लेटवर.
अप्रतिम झालेलं आहे.
सर, तुम्ही घेतलंच नाही सर.
मला आवडले पाणीपुरी आणि ज्यांनी पाणीपुरी केली ते पाणीपुरी चांगलं जास्त करिअर करू शकतात असं मला वाटतं.
त्याने आता हे चालू करावं.
पाणीपुरीत नाही, पाणीपुरीत नाही, पाणीपुरीतच.
Okay Mayuri, what about you?
मस्त आहे.
हा, म्हणजे आता काय?
वा.
Yummy yummy yummy. Amit, तू अमित.
मज्जा आली.
अमित जे काही दहीवर दह्यावर प्रेम आहे अमितचं आणि अमितच्या तोंडाला पण दही.
आहा. म्हणजे मला पाणीपुरी हा प्रकार खरंच खूप आवडतो.
विचार.
मला बघा ही दहीपुरी माझी. आहा.
हे पुऱ्या संपल्या का?
हा, मागे तुझ्या.
अरे भैया, मसाला पुरी.
अरे मसाला पुरी.
पुरी.
खुद से बना लो, अभी जाओ. आता प्रिया, प्रिया कसं थांबतच नाहीये.
बस बस.
ऐका, सगळ्यात पहिले मला हवी आहे, कल्पना आणि अर्जुन.
ओके. का का? हा.
ए अमित जा रे.
हेवन हेवन.
हेवन.
स्वर्ग.
दीपक मामा.
Yes. तू तू पटकन सांग, तुला जायचंय.
हे खूपच छान, माझ्याकडे शब्दच नाही आहेत.
प्रतीकच्या बायकोनी चटणी आणि
नयन, प्रतीकची बायको म्हणजे नयननी पाणीपुरीचं पाणी, मोनिका, त्याच्यानंतर आमची मयुरी म्हणजे विमल, अस्मिता यांनी सगळ्यांनी जी काही तयारी केली, अमेझिंग. आम्ही त्याच्यात ताव मारतोय मस्तपैकी, खूपच छान.
आता जुई, अश्विनच्या बायकोने म्हणजे प्रतीकच्या बायकोनी चटण्या केल्यात, काय म्हणणं आहे तुझं?
ऍक्च्युली मी साईडला येऊन बसले, कारण पाणीपुरी खाताना कोणाशी बोलायचं नसतं, पाप लागतं. आम्ही पाणीपुरी घ्यायची आणि खायची, तुम्ही तेवढं एन्जॉय केलंय. आणि Nayan, thank you so much, खूप छान झालेली होती दोन्हीही, गोड आणि तिखट पाणी खूप भारी. आणि मोनिका, ठरवलं तू हे सगळं करायचं आपण सेटवर, ह्यासाठी thank you. आणि आज आम्ही सगळेजण जवळजवळ एक 18-20 दिवसानंतर एकत्र शूट करतोय आणि आम्ही असा छान आज बेत केलाय. मला खूप भारी मजा वाटली आणि मला खूप शांत वाटतंय पाणीपुरी खाऊन.
येस. आता मेन मॅन, सॉरी सॉरी.
झाली मजा.
बाबा बाबा.
प्रिया, तू मागच्या वेळेस भेळ पार्टीला नव्हतीस ना, कसं वाटतंय तुला आता इथे चाट खाऊन?
मी पण नव्हतो यार.
नसताना तुम्ही भेळपार्टी केली होती.
अय्यो, हे माहिती नव्हतं, सांगायचं नव्हतं.
अरे नाही सांगा.
हे कधी झालं?
हे झालं झालं ग.
नाही नाही नाही.
तू कमी असतो माझं ना हिच्या बरोबर जास्त.
तू हा प्रश्न नाही विचारू शकत,
सॉरी, तुला अर्जुन,
चालू दे, चालू दे,
त्यांच्यासाठी विचारू शकते.
तू हे अर्जुनला विचारू शकतो की तू काय माझ्यासाठी आणलं.
चालू दे, तुमचं चालू दे.
आम्ही एकत्र असतो बरं, मी, जुई आणि आमचे बरेच एकत्र.
भैया भैया थोड़ा नमक और मसाला डालो ना.
ए, हे बघ, चोर चोर चोरलं.
इतकं भारी लागतंय की मला आता चोराचोरी सुरू आहे आमची सगळी.
ये भैया ने बहुत अच्छा दही पूरी बनाया है.
हा,
तो इनको डालने
अच्छा,
कुछ ऑर्डर रहेगा ना, पार्टी का ऑर्डर, बर्थडे का ऑर्डर, तो ये चैतन्य
दे ठेला, तो
इनको ही दे दो.
भैया
ठेला डालने दीजिए क्या? हम लोग स्पॉन्सरशिप करते हैं भैया, दिन का 10,000 कमा के दो, ऊपर का होगा वो
अजून 100चं पॅकेट असं तेही संपलं असतं.
मी तुला म्हणत होते 100चं
आप ले लेना,
हो यार, अजून एक 100चं पॅकेट असं ना तेही संपलं असतं.
पॅकेट.
बराबर है?
एवढं भारी झालं हे सगळं. हात भरले, तोंड भरले, हा हा, पण मन नाही भरलं.
संपल्यावर.
आता सगळ्यांचं झालंय, मीच राहिले होते. आणि नयननी जी काही पाणीपुरीचं पाणी केलेलं आहे, आहा हा.
ऐक ना, तो स्टीलचा डबा आहे त्याच्यात ते दोन
तू या साईडला येऊन बस ना.
येस.
आम्ही नुसतंही पिऊ शकतो.
हो हो हो, खरंच मी पण मगासपासून पितोय असं छान बॉटलमध्ये भरून.
खूप मज्जा.
वा, बॅलन्स पाणी झालं आहे, बॅलन्स्ड म्हणजे एकदम
हो, ॲक्च्युली, आणि खूपच टेस्टी झालाय.
खूप जास्त असं एकाच याची अशी ओव्हर पॉवरिंग करणारी अशी काही असं टेस्ट नाही आहे. सो असं बॅलन्स्ड आहे.
मज्जा आली, खूप मज्जा आली.
खूप दिवसांनी आमचं सगळं
येस,
चैतन्य बघत असेल तो, त्याचं
हां
त्याचं अजून लक्षही नाही.
लक्षही नाही आम्ही काय बोलतोय ते. चैतन्य पाणी देऊ बाळा, दही पाणी एवढंच उरलं आता, रगडा एवढंच उरलं, पुऱ्या संपल्या.
पण आम्ही अशी जी गोष्ट खायला थोडीशी कठीण आहे अशी, ती आम्ही ट्राय केली आज, पण खूप मजा आली, खूप मजा आली.
सेटवर खूप मज्जा. आणि ये अशाच आम्ही पार्ट्या करत राहू. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ए
येस,
हां प्लीज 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 मोनिका ताईच्या
सगळ्यांनी सांगा आता.
मोनिकाच्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ती जी व्हिडिओ टाकते ते प्लीज बघा आणि तिचे रिव्ह्यू द्या.
बघा,
हां, रिव्ह्यू नाही ग, कॉमेंट करा, कॉमेंट.
तिची हां कॉमेंट करा.
कॉमेंट्समध्ये सांगा तुम्हाला कशी वाटली आमची ही छोटीशी पाणीपुरीची पार्टी, है ना.
हां, ॲक्च्युली आणि जर असं काही करायचं असेल आणखीन तर तेही सांगा, आम्ही नक्की.
तुम्ही सजेशन्स द्या आम्हाला की अजून आम्ही काय काय करू शकतो पार्टीज, आम्हाला आवडेल, है ना.
हां.
ते सगळं एडिट करतात.
हो, काय खाऊ शकतो आम्ही पार्टी आमच्या इव्हिनिंग स्नॅक्समध्ये.
ती एक पुरी माझ्यासाठी ठेवलीस का?
नाही, मला फोटोसाठी ठेवली. तर कसा वाटला आजचा व्लॉग? मजा आली ना? आम्हाला तर खूप मजा आली पाणीपुरी खाऊन. लोक वेड्यासारखी पाणीपुरी खात होते. आणि अशाच पार्ट्या आम्ही करत राहू, आमच्या छोट्या मोठ्या पार्ट्या. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करा. अश्विन जसं म्हणाला तसं जर तुम्हाला काही सजेशन्स द्यायचे असतील तर त्या द्या, मी त्यांच्यापर्यंत पोहोचवेन. किंवा काही कुकिंगच्या रेसिपीज सेटवरच्या हव्या असतील तर त्या नक्की सांगा. प्राजक्ता ताई, जुई यांच्याकडून मी तुम्हाला त्या घेऊन पाठवेन. सो भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.